हा पापड एवढा क्रिस्पी पाहून तुम्हाला देखील खावासा वाटला ना, तर तुम्हाला देखील या पापडाचा आस्वाद घेता यावा यासाठी आज आपण हे उपवासाचे बटाटा पापड तयार करत आहोत, जेणेकरून ही वाळवण रेसिपी तुम्ही एकदा बनवून वर्षभर त्या रेसिपीचा केव्हाही आस्वाद घेऊ शकता. त्याचबरोबर करायला खूप सोपे असे आहे आणि मोजक्या 2 ते 3 साहित्यामध्ये बनवून तयार होणारे हे पापड फक्त 3 बटाटे वापरून आपले 25 ते 30 पापड या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. एवढंच काय तर कुणाचीही मदत न घेता तुम्ही एकटेसुद्धा हे पापड कमीत कमी वेळात खूप जास्त बनवून तयार करू शकता. एवढे सोपे हे बटाटा पापड आहे. त्यामुळे आज ही रेसिपी आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी हे पापड बनवत असाल ना तरीही न चिरता पापड परफेक्टच तयार होणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील खूप साऱ्या टिप्स आहेत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळी वाळवणातील आज आपण हे वर्षभर स्टोअर करता येईल असे छान असे क्रिस्पी उपवासाचे बटाटा पापड तयार करत आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी 3 बटाटे छान असे उकडून घेतलेले. आता या ठिकाणी बटाटा उकडताना छान असा सॉफ्ट होईपर्यंत तुम्हाला तो उकडून घ्यायचा आहे. साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या करून बटाटा छान असा मध्यम आचेवर मी शिजवून घेतलेला आहे, उकडून घेतलेला आहे. आता हा बटाटा उकडल्यानंतर आपण तो थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेतली. अशा पद्धतीने किसणीच्या सहाय्याने छान असा आपण हा किसून घेणार आहोत. आता या ठिकाणी साबुदाणा बटाटा पापड देखील आपण या अगोदर तयार केलेले आहे. त्याचबरोबर साबुदाणा बटाटा चकली अशा खूप साऱ्या वाळवणाच्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहिलेल्या आहे. त्याचबरोबर आजच्या या रेसिपीमध्ये हे 3 बटाटे जे आहे ना ते छान असे आपण या ठिकाणी किसून घेतलेले आहे. त्यामध्ये या ठिकाणी लाल मिर्च पावडर टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचं, त्याचबरोबर अर्धा चमचाला कमी पापड खारा टाकायचा, अर्धा चमचा देखील नाही, अगदी पाव चमचा एवढाच पापड खारा टाकलेला आहे. आणि सर्व जिन्नस या ठिकाणी मिक्स करून घ्यायचे. आता या ठिकाणी तुमच्याकडे जर उपवासाला जिरे कोथिंबीर वगैरे वापरली जात असेल तर तुम्ही यामध्ये ती कापून टाकली, कोथिंबीर कापून टाकली आणि जिरे टाकले किंवा जिरे पूड करून टाकली तरीही चालणार आहे. परंतु आमच्या भागामध्ये उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खाल्ली जात नाही, त्यामुळे ती या ठिकाणी स्किप केलेली आहे. त्याचबरोबर लाल मिर्च पावडर मी या ठिकाणी यूज केली. लाल मिर्च पावडरऐवजी जर तुम्हाला हिरवी मिरची वाटून टाकायची असेल तरी टाकू शकता. आणि जेवढं जास्त तुम्हाला हे पीठ मळून घेता येईल तेवढं जास्त मळून घ्या. ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलं, जेणेकरून त्यामध्ये सर्व मिरची वगैरे व्यवस्थित अशी मिक्स होईल. त्याचबरोबर आपले पापड तयार केल्यानंतर चिरणार देखील नाही. अशा पद्धतीने प्लास्टिकच्या कागदावर आपण हे पापड छान असे पोलपाटवर ठेवून व्यवस्थित असे लाटून घेणार आहोत. आणि किती जाड किती पातळ लाटायचे हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपण हे पापड लाटून घेणार आहोत. लाटताना छान असा आकार देऊन घेणार आहोत आणि परफेक्ट असे या ठिकाणी पापड लाटून घेत आहोत. आता या ठिकाणी पापड जर तुमचा खूप चिरत असेल किंवा तुमचा बटाटा खूपच जास्त उकडला गेलेला असेल ना आणि पापड जर कागदाला खूपच जास्त चिटकत असेल तर तुम्ही कागदाला साजूक तूप लावून घेऊ शकता किंवा शेंगदाणा तेल देखील लावून घेऊ शकता, कारण हे उपवासाचे पापड आहे, त्यामुळे तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तुपाचा वापर करून लाटू शकता. परंतु या ठिकाणी मी तेलाचा तुपाचा कशाचाही वापर न करता हे पापड लाटून घेत आहे. हलकासा चिटकू शकतो कारण आपण टोमॅटो जास्त सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर बटाटा उकडल्यानंतर तो तुम्हाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो किसून घ्यायचा आहे. गरम गरम असताना बटाटा या ठिकाणी किसून घेऊ नका किंवा गरम गरम असताना या ठिकाणी पापड तयार करू नका, नाहीतर खूप जास्त चिटकतात आणि पापड पाहिजे तेवढे व्यवस्थित असे तयार करता येत नाही. त्यामुळे बटाटा उकडल्यानंतर छान असा थंड करून घ्या, त्यानंतर किसून तो बटाट्याचे तुम्ही पापड तयार करायला घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने काही जास्त साहित्य नाही, फक्त मीठ आणि मिरची टाकली तरीही चालते. या ठिकाणी मी पापड खार टाकलेला आहे, पापड खार स्किप केला तरीही चालणार आहे, परंतु छान असा क्रिस्प यावा यासाठी मी या ठिकाणी पापड खाराचा वापर केला आहे. जास्त नाही, अर्धा ते पाव चमचाच या ठिकाणी पापड खार टाकलेला आहे. व्यवस्थित असे या ठिकाणी आपले पापड लाटून तयार होत आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पापड लाटून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, परफेक्ट तयार होतात. त्याचबरोबर जे पुड्या करण्याचं यंत्र आहे, पापड करण्याचं यंत्र आहे, ते यंत्रामध्ये देखील तुम्ही हे पापड तयार करून घेऊ शकता किंवा ते नसेल तर अशा पद्धतीने पोलपटवर लाटून देखील हे पापड अतिशय छान असे व्यवस्थित असे जमतात. आता एवढ्या पिठामध्ये साधारणतः किती पापड तयार होतील हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. न चिरता छान असे आपले हे पापड या ठिकाणी बनवून तयार होत आहे. अशा पद्धतीने सर्व पापड मी बनवून तयार करून घेणार आहे. साधारणतः 20 ते 25 पापड आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. खूप छान असे दिसत आहे न चिरता. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणाल तर उन्हामध्ये देखील वाळवले नाही तरी चालतात. तुम्ही फॅनच्या हवेमध्ये देखील हे पापड वाळवून तयार करू शकता. फक्त फॅनच्या हवेमध्ये जेव्हा तुम्ही हे पापड वाळवता त्यानंतर तुम्हाला 1 तासासाठी ते उन्हामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्ही जर वर्षभरासाठी स्टोअर करत असाल तर तुम्हाला ते उन्हामध्ये 1 तासासाठी ठेवावेच लागणार आहे. मी कडकडीत उन्हामध्ये एका दिवसामध्ये छान असे हे वाळवून घेतलेलं आहे. पापड छान असे तयार झालेले आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. उपवासाचे पापड आहे त्यामुळे शेंगदाणा तेलामध्ये मी हे पापड तळून घेत आहे आणि परफेक्ट असे पटकन असे तळून तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. या ठिकाणी आपले हे उपवासाचे बटाटा पापड बनवून तयार झालेले आहे. आपण 5 ते 6 पापड तळणार आहोत.
रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे आठवड्यातील 6 दिवस येणाऱ्या माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल आणि प्रत्येक दिवशी मी कोणती रेसिपी अपलोड केलेली आहे हे तुम्हाला समजण्यास मदत होईल. त्याचबरोबर कविताज किचनचा आपण कांदा लसूण मसाला लॉन्च केलेला आहे, तो जर तुम्हाला हवा असेल तर या स्क्रीनवर जो व्हाट्सअप क्रमांक दिसत आहे, व्हाट्सअप नंबर दिसत आहे, त्या नंबरवर मेसेज करून तुम्ही हा मसाला ऑर्डर करू शकता. याशिवाय या रेसिपीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी हा नंबर देणार आहे. खूप छान असे आपले क्रिस्पी या ठिकाणी बटाटा पापड बनवून तयार झालेले आहे. आता हा पापड किती क्रिस्पी झालेला आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. त्याचबरोबर खूप छान असे दिसत आहे. तळायला जास्त तेल लागत नाही, अगदी पटकन तळले जातात आणि त्यामध्ये तेल व्यवस्थित असं तळताना आपण छान असं निथळून घेतलं की खूप जास्त तेलकट देखील हे पापड तयार होत नाही. त्याचबरोबर हा पापड तुम्हाला जर तळून घ्यायचा नसेल तर तुम्ही हा पापड भाजून देखील घेऊ शकता. शेगडीवर भाजला तरी देखील छान असा क्रिस्पी हा पापड तयार होतो. त्यामुळे अगदी छान परफेक्ट असे बटाटा पापड एकदा नक्कीच बनवा आणि तुमचे देखील बटाटा पापड अशा पद्धतीचे छान झाले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तसेच उन्हाळी वाळवण्याच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि गेले 15 दिवस झाले तसे आपण खूप साऱ्या उन्हाळी वाळवणाच्या पापडांच्या खूप वेगवेगळ्या रेसिपीज पाहत आहोत. त्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, छान क्रिस्पी असा आपला हा पापड या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या उन्हाळी वाळवणाच्या खूप छान अशा भरपूर टिप्स आहेत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.